गोकुळ दूध, पेढे, श्रीखंड आणि बासुंदी सोबत गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा भक्तिमय वातावरणात मोहडे तालुका radhanagari येथील लाडक्या बाप्पाचे आणि माहेरवाशीण गौराईचे दरवर्षीप्रमाणे कुंडामध्ये मूर्ती विसर्जन करून पर्यावरणपूरक गौरी गणपतीची मूर्ती दान करण्याची परंपरा जोपासली आहे. मोहडे येथील महिलांनी एकत्रित येऊन गौरी गीते सादर करून फुगडीचा खेळ खेळून आनंद द्विगुणित केला. मोहडे ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंच सुनीता आनंदराव पाटील, उपसरपंच अमोल पाटील व ग्रामसेविका अश्विनी बामणे यांनी गणेश मूर्ती व निर्माल्य दान करण्याचे आवाहन करण्यात आले होते. त्यास संपूर्ण गावाने प्रतिसाद देत पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करून विधायक उपक्रम राबवण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य सरिता पाटील, प्रेमलता पाटील, संगीता पाटील, सहदेव कांबळे, सुनीता कांबळे, सामाजिक कार्यकर्ते बळवंत शेलार, बाळासाहेब पाटील, विलास पाटील, ग्रामपंचायत कर्मचारी दिलीप कांबळे, महादेव कांबळे, भीमराव पाटील आदी ग्रामस्थ महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. आर के न्यूज प्रतिनिधी rashiwade.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.